गुड मॉर्निंग सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला. Good morning, good morning. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. Good morning, good morning. सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. चला फटाफट लाईव्ह या, लाईक करा, कमेंट करा. गेली असती वाया तुझी जिंदगी घडवणी, सोन्याचं ताट, सोन्याचं ताट, अरे हे बी बाबासाहेबान दिलं, हे बाबासाहेबान. सोनियाची उगवली सकाळ, हो सोनियाची उगवली सकाळ, जन्मास आले भीम बाळ बाळ, जन्मास आले भीम बाळ. सोनियाची उगवली सकाळ, हो सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्मास आले भीम बाळ बाळ, जन्मास आले भीम बाळ. तारीख 14 एप्रिल माहे. बघा मित्रांनो, फिरस्ती गाया बघा.
Good morning, good morning. चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. Good morning. Good morning, good morning. चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा.
चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. मी आलो आहे आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये. तर मित्रांनो, गुड मॉर्निंग, जय भीम, धम्म सकाळ. सर्व माझ्या बांधवांना क्रांतिकारी जय भीम. चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. मी आहे आता सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये. बघा, सर्व यूट्यूब फॅमिलीला क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय भीम. स्वागत आहे लाईव्हमध्ये. एक नंबर लाईक डन, अभिनंदन, खूप खूप स्वागत आहे. लाईक केलेला आहे, कमेंट करा. Good morning, good morning. चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. एक नंबर लाईक डन, अभिनंदन. Good morning, good morning. चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. जय भीम, जय भीम. तुम्हाला पण क्रांतिकारी जय भीम, जय भीम दादा, जय भीम. सर्वप्रथम दादा साहेब मानाचा, सन्मानाचा, आदराचा, स्वाभिमानाचा, कडक निळा भडक क्रांतिकारी जय भीम धम्म सकाळ नंबर 1 लाईक डन. अभिनंदन दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये, अभिनंदन.
दादा, तुम्ही संभाजीनगरवरून आहात की काय? दादा साहेब, तुम्ही संभाजीनगरवरून आहेत की काय? नाही दादा, मी देगलूर तालुक्यामध्ये आहे सध्या, नांदेड जिल्हा. खूप खूप अभिनंदन दादा. शुभ सकाळ, धम्म सकाळ तुम्हाला. क्रांतिकारी मानाचा, सन्मानाचा, आदराचा निळा भडक क्रांतिकारी जय भीम दादा, तुम्हाला लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप अभिनंदन. होय का? सपोर्टिंग कमेंट खूप छान. अभिनंदन दादा, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. एक नंबर लाईक डन केले. खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. अभिनंदन, अभिनंदन. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दादा. सोनियाची उगवली सकाळ, हो सोनियाची उगवली सकाळ, जन्मास आले भीम बाळ. चला सर्वांनी पटापट लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी तुमची पिन कमेंट करता येत नाही मला. चला सर्वांनी पटापट लाईक करा, कमेंट करा. सपोर्टिंग कमेंट खूप छान दादा. स्वागत आहे लाईव्हमध्ये. अभिनंदन, अभिनंदन. सोनियाची उगवली सकाळ, हो सोनियाची उगवली सकाळ, जन्मास आले भीम बाळ, बाळ जन्मास आले भीम बाळ. आपल्या गावात मयत झाली आहे, मी नंतर येतोय लाईव्हला. आमच्या गावात मयत झाले. हो दादा, ओके, धन्यवाद लाईव्हला वेळ दिल्याबद्दल. वा, खूप छान, एकच नंबर, सुपर. हो दादा, धन्यवाद. खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. अभिनंदन, वेळ दिल्याबद्दल खूप खूप अगदी मनापासून अभिनंदन दादा.
चला शिशीवरती खाली या, पटापट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला पटापट लाईक करा, कमेंट करा.
चला, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. पटापट लाईक करा, कमेंट करा. चला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक करा, कमेंट करा पटापट. खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला, लाईव्हमध्ये स्वागत आहे. चला, पटापट लाईक करा, कमेंट करा. चला, शिशीवरती खाली या पटापट. लाईक करा, कमेंट करा. चला, शिशीवरती खाली या पटापट. लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. अभिनंदन, अभिनंदन.
चला शिशीवरती खाली या, पटापट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. जन्मास आले भीम बाळ, सोनियाची उगवली सकाळ, हो सोनियाची उगवली सकाळ, जन्मास आले भीम बाळ बाळ.